मंडळी, चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या प्रतिपदेपासून सुरू होतं चैत्र नवरात्र, जे यंदा 9 एप्रिलपासून सुरू झालंय. पण या चैत्र नवरात्रामध्ये काही चुका आहेत ज्या चुकूनही करू नये, नाहीतर त्याचे आपल्याला विपरीत परिणाम भोगावे लागू शकतात. कोणत्या आहेत त्या चुका, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मंडळी, चैत्र नवरात्र. चैत्र नवरात्रामध्ये देवीच्या 9 रूपांची पूजा केली जाते. जसं शारदीय नवरात्र असतं त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रात सुद्धा अनेक घरांमधून कलशाची स्थापना केली जाते. दुर्गा मातेची उपासना केल्याने जीवनात सुखसमृद्धी येते, जीवनात प्रगती होते, हे तर सगळ्यांना माहितीच आहे. आई जगदंबेच्या उपासनेने मनोकामना पूर्ती होते. म्हणूनच नवरात्रामध्ये 9 दिवस आई जगदंबेची उपासना मनापासून भाविक करत असतात. पण याच नवरात्रीमध्ये काही चुका चुकूनही करू नयेत. त्यापैकी पहिली चूक म्हणजे चैत्र नवरात्रीचा उपवास करणाऱ्यांनी शक्यतो कडक उपवास करावा. तो शक्य नसेल तर फलाहार करावा. उपवास करणंच शक्य नसेल तर केवळ 2 वेळ सात्विक भोजन ग्रहण करावे. पण कुठल्याही प्रकारचे मांस किंवा मदिरा यांचे सेवन या नवरात्रीमध्ये चुकूनही करू नये. शुद्ध शाकाहारी भोजन नवरात्रीमध्ये करावे. मनात देखील तामसिक विचार आणू नये. शारदीय नवरात्रात ज्याप्रमाणे कांदा लसूण वर्ज्य असतो त्याचप्रमाणे चैत्र नवरात्रीत सुद्धा कांदा लसूण खाणं टाळावं. उपवासाचे पदार्थ शक्यतो टाळावेत, कारण उपवासाच्या पदार्थांनी शरीराला हानीच पोहोचते. त्यापेक्षा फलाहार करण्यावर अधिक भर द्यावा. या काळात कोणतेही चुकीचे काम करू नये, कुणाबद्दलही वाईट विचार मनात आणू नये. व्रतकर्त्याचे मन आणि विचार सकारात्मक आणि सात्विक असतील तरच त्याला त्याच्या साधनेचं पूर्ण फळ मिळतं. या दरम्यान नियमितपणे दुर्गा सप्तशतीचे पठण करावे. देवीचे स्तोत्रपाठ नसल्यास रेकॉर्ड लावून किंवा पुरोहितांकडून किंवा अन्य जाणकारांकडून ते श्रवण करावे. आणि या 9 दिवसात उपासनेचा एक भाग म्हणून दुपारची झोप टाळावी. सतरंजीवर अंथरूण टाकून निजावे. देवासाठी ऐहिक सुखाचा त्याग हे या कृतीमागील गमक आहे. नवरात्रीच्या काळात शारीरिक स्वच्छता बाळगावी, शुचिर्भूत व्हावे, परंतु केस आणि नखं कापू नये. सगळ्यात महत्त्वाचं, या काळात ब्रह्मचर्याचं पालन करावं, जेणेकरून वासनांमध्ये मन अडकून राहणार नाही आणि देवीचं व्रत मनोभावे पूर्ण होईल. यंदाचं चैत्र नवरात्र हे 9 एप्रिलपासून 17 एप्रिलपर्यंत आहे. चैत्र नवरात्र धार्मिक दृष्टिकोनातून अत्यंत शुभ आणि आल्हाददायी मानलं जातं. या उपासनेने वास्तुदोष सुद्धा दूर होतात. चैत्र नवरात्रीत अखंड ज्योतीचं विशेष महत्त्व आहे. वास्तुशास्त्रानुसार आग्नेय कोनात अर्थात दक्षिण पूर्व कोनामध्ये अखंड दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. असं केल्याने रोग दूर होतात असं वास्तुतज्ञ सांगतात. त्याबरोबरच शत्रूंपासूनही सुटका होते.
चैत्र नवरात्रीच्या काळात लक्ष्मीची पूजा केली जाते. चैत्र नवरात्रीच्या दिवशी घराच्या प्रवेशद्वारावर लक्ष्मीच्या पावलांचे ठसे काढावेत. तसं केल्याने माता लक्ष्मी आपल्या घराकडे आकृष्ट होते आणि आपल्या घरात धनसंपत्तीची वाढ होते. चैत्र नवरात्रीत अनेक जण घटस्थापना करून शारदीय नवरात्रीप्रमाणेच घटाचे पूजन करतात. परंतु तुमच्याकडे चैत्र नवरात्रीत घट पूजण्याची प्रथा नसेल तरी नवरात्रीचे 9 दिवस पाण्याने भरलेला कलश घट घराच्या ईशान्य कोपऱ्यामध्ये ठेवावा. वास्तूनुसार ही दिशा पूजेसाठी शुभ असते आणि त्यामुळे घरात सुखसमृद्धी नांदते. चैत्र नवरात्रीच्या पहिल्या दिवशी जो मंगल कलश तुम्ही भराल तो नवमीच्या दिवशी फुलं झाडांना पाणी घालून रिता करावा. तत्पूर्वी आम्रपल्लव घेऊन कलशातले पाणी घराच्या सर्व कोपऱ्यात शिंपडावे. अर्थात आंब्याच्या पानांनी संपूर्ण कोपऱ्यामध्ये घराच्या ते पाणी शिंपडावं. त्यामुळे घरातील वातावरण मंगलमय आणि पवित्र होते. तसंच घरातून नकारात्मक शक्ती निघून जाते. चैत्र नवरात्रीचा उपवास किंवा दैनंदिन पूजा करणाऱ्यांनी चैत्र पंचमीला म्हणजेच नवरात्रीच्या 5व्या दिवशी कुमारिकेला आणि अष्टमीच्या दिवशी सौभाग्यवती स्त्रीला तसंच ज्येष्ठ महिलेला बोलून जेवू घालावं, यथाशक्ती दान करावं आणि त्याचे आशीर्वाद घ्यावेत. आपल्या घरात अतिथी रूपात आलेल्या लक्ष्मी मातेचे उष्ट सांडल्यास भरभराट होते असं म्हणतात. तसंच चैत्र नवरात्रीत हळदी कुंकू समारंभही आयोजित केले जातात. सुवासिनींची ओटी भरली जाते. त्या ओटीतील थोड्या अक्षदा प्रसाद म्हणून आपल्या तांदुळाच्या डब्यात टाकाव्या. त्यामुळे अन्नपूर्णेचा आशीर्वाद लाभून घरात कोणत्याही गोष्टीची कमतरता भासत नाही. चैत्र मास हा भारतवर्षात वसंत ऋतूचा प्रारंभ असतो. आधीच्या शिशिर ऋतूत सर्व झाडांची पानगळ झालेली असते आणि वसंतात या निष्पर्ण झाडांना नवीन पालवी फुटते. या पालवीला आपण चैत्र पालवी म्हणतो. सर्व ऋतूंमधील उत्तम ऋतू म्हणजे वसंत ऋतू. माघातच वसंत ऋतूच्या आगमनाची चाहूल लागत असली तरीही चैत्र वैशाख हे 2 मास वसंत ऋतूचे मानले जातात. गीतेत भगवान श्रीकृष्णांनी सुद्धा ऋतूंमध्ये मी वसंत ऋतू आहे असं म्हटलं आहे आणि म्हणूनच या काळामध्ये विविध औषधी गुणयुक्त वनस्पती, वेली, वृक्ष तसंच नाना तऱ्हेची फुलं फळं येऊ लागतात. त्यामुळे आनंदाने कोकिळ पक्षीसुद्धा मोकळ्या मनाने गाऊ लागतात. अशा या सुंदर वातावरणाचा आस्वाद तुम्ही सुद्धा नक्कीच घ्या.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmat भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.